एका माणसाने वीस गिलास मट्टा आणला लग्नात जाऊन. किती? वीस. वीस गिलास. आणि ते घरी गेला संडास बाथरूम मध्ये बाहेरच येईना. उठलं की गुर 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 गुर, खाली बसले कुर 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 कुर, परत उठलं की गुर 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 गुर, खाली बसले कुर कुर कुर. पप्प्याच्या आईनं तीनदा बाथरूम मध्ये जाऊन आली, चहा घ्या चहा घ्या, पण उठूनच देईना. उठलं की गुरु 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 गुर, खाली बसले कुर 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 कुर, परत उठलं की गुर. पप्प्याच्या आईनं घरामध्ये चार कूलर लावलं, एक फॅन लावला, वासच जाईना. हो, काय पण नवीन काढायचं. हे बारक्या पोरांना नाही ना संस्कार नाही राहिले. जिथं तिथं मोबाईल होऊन गेला, येडे झाले पोरं येडे. पिवर.